नमस्कार मित्रांनो, आज 21 नोव्हेंबर हुतात्मा दिन. आजच्याच दिवशी 1955 साली म्हणजे 70 वर्षांपूर्वी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या मराठी भाषिक आंदोलकांवर पोलिसांनी गोळ्या चालवल्या होत्या. गोळ्या चालवणारे पोलीसही मराठीच होते आणि फ्लोरा फाउंटनच्या भागामध्ये हा प्रकार घडला होता. आणि त्यामुळे जेव्हा महाराष्ट्र आकारास आला, स्वतंत्र झाला 1 मे 1960 रोजी, तेव्हा याच भागात हुतात्मा स्मारक बांधण्यात आलं. आज माध्यमांवर चर्चा आहे की त्या हुतात्मा स्मारकाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये काय झालं किंवा काय झालं नाही. पण तेवढीच महत्त्वाची घटना आहे ती म्हणजे मराठीच्या कैवारी पक्षांच्या कार्यकर्त्यांकडनं किंवा कदाचित त्यांच्या प्रभावाखाली असलेल्या लोकांकडनं एका 19 वर्षाच्या मराठी तरुणाची हत्या करण्यात आली. अर्थात ती आत्महत्या होती, पण त्या आत्महत्येला जबाबदार तुला मराठी बोलता येत नाही का या एका वाक्यावरून त्याला मारहाण करणारे लोक होते. मी आज व्हिडिओ अशासाठी करत आहे की या निमित्ताने 2023 एप्रिल महिन्यात मलाही अशाच प्रकारची मारहाण अशाच प्रकारे AC लोकलमध्ये करण्यात आली होती आणि ते करणारेही उबाठा सैनिक होते. मी फारसं त्याच्याबद्दल बोललो नव्हतो, कारण महाराष्ट्रातल्या राजकारणापलीकडच्या मैत्रीमुळे काही होणार नाही याची मला खात्री होती आणि त्यामुळे म्हणजे हे प्रकरण अगदी वरपर्यंत गेलं होतं. देवेंद्रजींच्या कार्यालयातनं केतन पाठक यांचा मला फोनही आला होता, पण मी काही पुढे गेलो नाही, कारण आपली वैयक्तिक बदनामी होण्याच्या पलीकडे याच्यातनं काही होणार नाही म्हणून मी काही केलं नव्हतं. पण आज अर्णव खैरेच्या आत्महत्येमुळे या विषयाबद्दल मन मोकळं करणं आवश्यक आहे. अर्णव खैरे मुलुंडला कॉलेजला जात असताना गाडीत धक्का लागला आणि धक्का लागणाऱ्या माणसाला तो हिंदीमध्ये काहीतरी बोलला, त्याच्यावरनं वादविवाद झाला आणि तुला मराठीत बोलता येत नाही का यावरून मराठी माणसांनीच मराठी भाषिक अर्णव खैरेला मारहाण केली आणि तो धक्का तो पचवू शकला नाही. घरी येऊन त्यांनी वडिलांना, आई वडिलांना हा सगळा प्रकार सांगितला आणि नंतर संध्याकाळी त्यांनी गळफास लावून आत्महत्या केली. माझ्या बाबतीत ते झालं त्याची साधारणतः घटना अशी आहे, कारण आता त्याला 2 वर्ष उलटून गेले. तेव्हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या कोणत्या तरी एका महिला कार्यकर्त्या, बहुतेक रोशनी शिंदे का काही मला आता आठवत नाही, ठाण्यामध्ये काहीतरी मारहाण केली होती, काहीतरी सोशल मीडियातल्या पोस्टवरनं मारहाण केली होती. आणि त्याचा निषेध करायला, आंदोलन करायला आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली उबाठा सैनिक ठाण्यामध्ये आंदोलन करत होते. का तर राजकीय कार्यकर्त्याला इतर आपल्या प्रतिस्पर्धी पक्षाच्या राजकीय कार्यकर्त्यांनी सोशल मीडिया पोस्टसाठी मारहाण केल्यामुळे. बघा बघा, आणि त्याच्यासाठी गर्दी करायला असेल काही कल्पना नाही. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते ठाणे AC local असते दुपारी 2च्या आसपास. मी त्याच दुसऱ्या दिवशी लडाखला जाणार होतो आणि त्यामुळे दुपारी जरा लवकर मी घरी येत होतो आणि ती AC local होती, ठाण्यापर्यंत होती, म्हणून त्या गाडीत तिकीट काढून चढलो तर गाडी पूर्णपणे खचाखच भरली होती. मला कळलं नाही की कशासाठी ही गाडी भरली. नंतर लक्षात आलं हे सगळे आंदोलक मराठीसाठी आणि सोशल मीडियातल्या पोस्टचा निषेध करण्यासाठी ठाण्याला चालले होते. AC गाडीत दुपारच्या वेळेला TC येतो, तशी ती एक महिला TC आली. तर त्या महिला TCला सांगण्यात आलं की इथे तपासायचं नाही, जा पुढे, म्हणजे हे सगळे आमचे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते. मला हे खटकलं की म्हणजे आंदोलनाला जायला तिकीट काढून जायला पाहिजे ना, काही बिना तिकीट जायची काही गरज नाही आहे. तर म्हणून मी याचे फोटो काढले आणि त्याबाबत समाज माध्यमांवर पोस्ट लिहिणार होतो. तर मी फोटो काढताना त्यांच्यातल्याच कोणीतरी एक बघितलं आणि विक्रोळी स्टेशन सोडल्यानंतर मला त्यांनी अडवलं आणि म्हणलं की तू फोटो काढतोयस का, तुला काय गरज आहे, पहिले मोबाईल दे, मोबाईल दे असं करत. तेव्हा माझ्याकडे दुसरा मोबाईल होता, तो मी दिला आणि तो दिल्यावर त्यांनी त्याच्यात 10 मिनटं तपासलं, त्याच्यात त्यांना ते फोटो मिळालेच नाही. पण तरी देखील त्यांना खात्री होती, कारण त्यांच्यापैकी एकाने माझा फोटो मागून काढला होता. त्यांना कळलं नाही की माझा दुसरा मोबाईल खिशात आहे, तो तपासता आला असता. आणि जेव्हा त्यांना तो मोबाईल मिळाला नाही तेव्हा त्यांनी मला मारहाण केली, थोबाडीत मारल्या, लाथा मारल्या. तेवढ्या ठाणा स्टेशन आलं होतं म्हणून, कारण त्यांना आंदोलनाला जायला उशीर होत होता म्हणून मारहाण केली. हा सगळा प्रकार CCTVमध्ये कैद झाला असेल. आणि नंतर मग त्यांच्यातलेच काही जण चांगलेही होते, ते म्हणले कशाला उगाच, कशाला राजकीय म्हणजे असे किडे कशाला करायचे. बरोबर होतं, म्हणजे जगात अनेक चुकीच्या गोष्टी घडत असतात, ते सगळ्या काही तुम्ही सांगायला पाहिजेत, काही हे करायला पाहिजे अशातलं नाही. आणि मला पटलं, म्हणजे मला काही त्याच्यामध्ये काही हे करण्यासारखं नव्हतं. माझीही राजकीय खोड होतीच थोडीशी, मी काय नाही म्हणत नाही आहे. पण मग मी पुलावर गेलो आणि पुलावरनं मी त्यांना सॉरी म्हणलं नाही, माफी मागितली नाही. पुलावर गेल्यावर मी त्यांच्याकडे कटाक्ष टाकला, तेही त्यांना आवडलं नाही. पुन्हा 4 जण धावत आले आणि ठाण्याच्या पादचारी पुलावर देखील मला असेच थोबाडीत मारल्या, लाथा मारल्या.
आणि त्याच्यानंतर म्हणजे मी जेव्हा बाहेर आलो तेव्हा मला ते इतकं असं मनात खायला लागलं की आपण नेमकं काय केलंय, काय चुकीचं केलंय की ज्याच्यासाठी मराठीसाठी लढणाऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनाला जाताना कशासाठी तर सोशल मीडियाच्या पोस्टसाठी आपल्या कार्यकर्त्याला मारहाण झाली त्याचा निषेध करायला आंदोलन करताना दुसऱ्यांनी सोशल मीडिया पोस्टवर आपलं विना तिकीट प्रवास कसरत असल्याचं टाकण्याचा प्रयत्न केला, हे न खपल्यामुळे त्याला मारहाण करावी. आणि हे मला खूप खायला लागलं. मग मला थोडीशी भीती वाटायला लागली की यांनी सगळे माझ्या म्हणजे घरापर्यंत आले तर काय होईल, किंवा मग हा प्रकार जर कोणतरी हल्ली स्टेशनवर वगैरे गर्दी असते, हल्ली कोणी मोबाईलमध्ये शूटिंग करतं, मग त्याची बातमी बनते आणि मग त्याची बातमी झाली तर काय होईल. आणि त्यामुळे नशीब मला काही फार म्हणजे जखम वगैरे झाली नव्हती, पॅन्ट थोडीशी एका साईडनी फाटली होती, म्हणजे असं काहीतरी झालं होतं. आणि मग मी स्टेशनवर उतरल्यावरही मग मी नेहमीच्या वाटेने घरात न जाता रिक्षाने दुसरीकडे गेलो आणि तिकडनं 10-15 मिनटं चालत की ह्यांनी माझा पाठलाग केला तर काय, अशा यांनी मी घरी आलो. घरी आल्यावर मी माझ्या मित्रांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगितलं, त्यांनी फोनवर धीर दिला, पण काही होणार नाही याची मला कल्पना होती, कारण अशा वेळेला म्हणजे आनंद करमुसेंच्या बाबतीत काही होऊ शकत नाही तर माझ्या बाबतीत काय होणार. आणि म्हणून मी तरी घरी सांगितलं नव्हतं, कारण घरी अशी गोष्ट कळली तर पहिले मलाच त्याच्याबद्दल हे केलं असतं की तुला काय गरज होती, तुला कोणी शहाणपणा करायला सांगितलेला. मुद्दा बरोबर आहे की आपण मराठी माणसं अशीच जगतो ना की शहाणपणा कशाला करायचा, कोणी तिकीट काढलं नाही त्याचा प्रश्न आहे ना, तू कशाला, आहेत रेल्वे पोलीस आहेत बघायला, इतर लोक आहेत बघायला, तू कशाला त्याच्यात पडायचं. आणि म्हणून मग मी गप्प बसलो होतो. आणि मग मला वाटत होतं की 4 वाजता 5 वाजता मी आपले हेडलाईन बघत होतो की त्याच्यात काही दाखवत आहेत का, सुदैवाने काही झालं नाही. पण नंतर मी हे मग हे इकडे तिकडे गेलं, मग बहुतेक देवेंद्रजींच्या कार्यालयात गेलं, मग तिकडनं फोन आला मला की काही मदत हवी असेल तर सांग वगैरे. मी म्हटलं काही, पण ते घरून ऐकलं. पण या सगळ्यामध्ये मला एक जाणवलं होतं की एका छोट्या घटनेने आपलं मानसिकदृष्ट्या किती मोठं खच्चीकरण होऊ शकतं. म्हणजे त्याच्यात एक गोष्ट मला समाधानाची वाटली की मी या सगळ्यामध्ये माफी मागितली नाही, किंवा मी म्हणजे मला असं वाटत होतं की मी उभा राहू शकणार नाही, पण तो मी राहू शकलो मार खाऊन नाही, ते चांगली गोष्ट होती. पण म्हणजे माफी न मागितल्याचं समाधान माझ्या मनात होतं. पण दुसरीकडे ती जी जाणीव असते की असं कोणीतरी येऊन आपल्याला मारहाण केल्यावर आपल्याला मानसिकदृष्ट्या किती खच्चीकरण होतं. मी हा सगळा प्रकार आत्तापर्यंत असा हे सांगितला नव्हता, कारण अशा गोष्टी मुंबईत होत असतात. आणि खरं सांगू, रेल्वेमध्ये रोज म्हणजे मी सेकंड क्लासनी प्रवास करणारा माणूस आहे. रेल्वेच्या डब्यामध्ये अनेक टोळकी असतात की जे दरवाजात उभे राहतात, दरवाजा अडवत नाहीत, दरवाजा सोडत नाहीत.
जेव्हा आपण 500 किलोमीटर मेट्रो, 1000 किलोमीटर रस्ते, बुलेट ट्रेन या सगळ्या चर्चेमध्ये या ज्या छोट्या गोष्टी आहेत की लोकलमध्ये चढता उतरताना किती त्रास होतो आणि त्याच्यामध्ये दरवाजा अडवून उभे राहणाऱ्या लोकांवर कोणतीही कारवाई होत नाही आणि त्यांच्याशी कोणी हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला की ते तुमच्या अंगावर अशा पद्धतीने येतात. म्हणजे मला असं म्हणायचं नाही की कदाचित हे सगळे मनसेचे किंवा शिवसेनेचे किंवा उबाठा सेनेचे कार्यकर्ते होते. कधी कधी एक आयुध म्हणूनही मराठीचा मुद्दा, कारण समोरचा जर हिंदी बोलत असेल तर त्याला मराठीत बोलून, कारण तुमच्याकडे मुद्दा हवा असतो. पण अशी भांडणाची खुमखुमी असलेली आणि गेल्या काही महिन्यांमध्ये हे प्रकार मी रोज लोकल ट्रेनमध्ये अशा प्रकारची भांडणं आणि ती मारामारीवर येणारी भांडणं हल्ली दर 2-4 दिवसाला येतात. मग शेवटी ते भांडायला लागले की लोकच आजूबाजूचे ओरडतात की गप्प बसा आता, सगळ्यांना ऑफिसला जायचं आहे, प्रवास करायचा आहे, आणि त्यामुळे मग हे प्रकरण शांत होतं. म्हणजे कदाचित हे त्या भागात नाही असं असेल, मी असं नाही म्हणत की हे सगळे पक्षाचे कार्यकर्ते होते, पण मुद्दा हा आहे की अशा वेळेला राजकीय हिंसाचार अशा पद्धतीचा, त्याच्यामध्ये मराठी माणसांनाच मराठी माणसं टार्गेट करतात किंवा हिंदूंनाच हिंदू टार्गेट करतात, कारण दुसरीकडे वळायची त्यांची हिंमत नसते. जी मर्दुमकी आहे ती आपल्याच लोकांविरुद्ध दाखवायची असते आणि विचाराचा प्रतिवाद विचाराने करण्याची ताकद तिथे नसते. पण या निमित्ताने मी हा व्हिडिओ अशासाठी केला कारण जेव्हा मी अर्णवच्या बाबतीत काय झालं हे ऐकलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की जेव्हा अशी घटना घडते तेव्हा मानसिकदृष्ट्या माणसाला किती आघात होतो. सुदैवाने मला राजकीय कार्यकर्त्यांकडनं, मित्रांकडनं फोन आलाय आणि त्यामुळे काही मला मग तो जो आघात होता तो एक चांगल्या ह्याच्यामध्ये बदलला की काही जणांनी कौतुक केलं, वा चांगला वागलास तू, म्हणजे असंच कर, आणि त्यामुळे ते हे झालं नाही. पण अशा घटना घडतात, त्याचा माणसावर किती आघात होतो त्याची जाणीव झाली. आज हुतात्मा दिन आपण पाळत असताना, म्हणजे तेव्हाही मराठी माणसांनी, मराठी पोलिसांनीच मराठी कार्यकर्त्यांवर गोळ्या घातल्या होत्या. आज मराठीसाठी लढणाऱ्या पक्षाचे कार्यकर्ते अस्तित्व टिकवण्यासाठी जर अशा प्रकारच्या गोष्टी करत असतील तर ती खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याच्यातनं आणि त्याच्यात काही राजकीय टीका केली म्हणजे खरं तर हिंसेचं समर्थन होऊच शकत नाही, पण तरी देखील कोणत्या नेत्यावर वैयक्तिक अश्लील टीका केली, अश्लाघ्य भाषेत टीका केली आणि त्याच्यामुळे काही राजकीय कार्यकर्ते खवळले तर समजू शकतो म्हणजे. पण अशा गाडीत चढण्या उतरण्यावरनं, मराठी बोलण्यावरनं जर मारहाण होत असेल तर ती खरोखरच दुर्दैवाची गोष्ट आहे. एक समाज म्हणून आपण महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवतो याचा विचार करण्याची गरज आहे. आणि आपल्या राजकीय कार्यकर्त्यांनाही, राजकीय पक्षांनी, त्यांच्या नेत्यांनीही आपल्या कार्यकर्त्यांना आपण कुठे घेऊन चाललोय, म्हणजे राजकारण होत राहील, निवडणुका होतील, कोणी जिंकेल कोणी हरेल, पण या विजय आणि पराजयानंतर आपण नेमका कशा प्रकारचा महाराष्ट्र तयार करतोय याची जाणीव आणि शक्य झाल्यास बोच राजकीय कार्यकर्त्यांना असेल तर एक चांगला महाराष्ट्र घडू शकेल.
अशा घटना भविष्यात किमान मराठीच्या मुद्द्यावर घडू नयेत अशी माझी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.